नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक सात क्विंटल कमीत कमी दोन हजार नऊशे तीस, सरसंद्र दोन हजार नऊशे चाळीस, जास्तीत जास्त दर एकोणतीसशे पन्नास रुपये क्विंटल जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी आवक चार क्विंटल कमीत कमी अठराशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चारशे आठ क्विंटल कमीत कमी पाच हजार दोनशे अठ्ठावीस, सरसंद्र पाच हजार तीनशे दोन, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे शहात्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक दोनशे सव्वीस क्विंटल कमीत कमी सात हजार एकशे पन्नास, सरसंद्र सात हजार दोनशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक दोनशे पन्नास क्विंटल कमीत कमी सात हजार एकशे एक्कावन्न, सरसंद्र सात हजार दोनशे दहा, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक पंचेचाळीस क्विंटल कमीत कमी पाच हजार पाचशे एक्क्याऐंशी, सरसंद्र पाच हजार सहाशे अठरा, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे छप्पन रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक नऊशे चौऱ्याहत्तर क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे एकवीस, सरसंद्र तीन हजार नऊशे पासष्ट, जास्तीत जास्त चार हजार दहा रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.